सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. बापूजी विद्यालय पंचक्रोशीतील सर्व क्रीडाप्रेमी आणि शिक्षणप्रेमी नागरिकांचं आस्थास्थान आहे, श्रद्धास्थान आहे. याचीच प्रचिती म्हणून काल अंधुरी येथे झालेल्या 17 वर्ष वयोगटातील मुलींची तालुका स्तरीय कबड्डीची स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी अजिंक्यपद पटकावलेलं आहे. तर क्रीडा क्षेत्रातील हा बहुमान यावर्षी बापूजी विद्यालयाने पटकावलेला आहे. त्या 17 वर्षीय मुलींच्या गटाची निवड जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी झालेली आहे. आपण सर्वांनी त्यांची प्रॅक्टिस या मैदानावर पाहिलेली आहे. ती टीम यशस्वी होण्यासाठी किती लोकांनी योगदान केलं हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलंच आहे. तर या यशस्वी प्रसंगी, या आनंदी प्रसंगी आपल्याला त्या सर्व मार्गदर्शकांचं, त्या टीमचं, त्या टीमला प्रोत्साहन देणारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, आपल्या शाळेचे पर्यवेक्षक, स्टाफ या सगळ्यांचं आपल्याला मनापासून कौतुक करायचं आहे. त्यासाठी आज एक छोटेखानी कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याकडे मान्यवर सुद्धा आलेले आहेत. त्या मान्यवरांचं आपण सर्वप्रथम स्काउट क्लॅप्सनी अभिनंदन करूयात. Scout claps go. आज आपल्याकडे आलेले मान्यवर आदरणीय रामेश्वरजी बेल्लाळे साहेब, PSI Ahmadpur. त्यानंतर जे दुसरे मान्यवर आहेत आदरणीय जयपालजी बोडके साहेब आबा आणि तिसरे मान्यवर आहेत आदरणीय सुरेश बेल्लाळे कंसात तात्या. तर हा, आणि एक विशेष, निशिकांत ये ना इकडे बाळा. अरे ये. हा, आदरणीय उदगिरे सर आणि आदरणीय निशिकांत या दोघांना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावं. आणि यानंतरचा मान्यवर आहे प्रशिक्षक निशिकांत. तर या सर्व मान्यवरांचा आपल्याला सत्कार करायचा आहे. पुनश्च एकदा आपण सर्वांनी स्काउट क्लॅप्स देऊन त्यांचं अभिनंदन करूयात. Scout claps go.
प्रशिक्षक, क्रीडा शिक्षक हे सगळे. आणि नंतर मग मुलांना.
तर विद्यार्थी मित्र, आपल्याला माहितीच आहे की एखाद्या स्पर्धेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर त्या स्पर्धेत खेळणाऱ्या खेळाडूपेक्षा त्यांचा सराव घेणारे, त्यांना मार्गदर्शन करणारे, त्यांच्याकडून ती कृती करून घेणारे जे त्यांचे मार्गदर्शक असतात त्यांची फार महत्त्वाची भूमिका असते. एक सध्या एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे. सुनील छेत्री नावाचा एक खेळाडू आहे फुटबॉलचा, तो रिटायर झाला आणि त्याला प्रश्न विचारण्यात आला की आता तू भारतीय संघाचं फुटबॉलचं प्रशिक्षक म्हणून काम करशील का? तर त्यानं सांगितलं की नाही, मी ते काम करू शकत नाही. मग त्याला प्रश्न विचारणाऱ्या अँकरनी प्रश्न विचारला, अरे तू एवढ्या मोठ्या खेळात एवढ्या मोठ्या संघाचं तू प्रतिनिधित्व केलास, त्या संघाचा तू कॅप्टन होतास आणि त्याच संघाचं प्रशिक्षक व्हायला किंवा मार्गदर्शक व्हायला तुला का जमणार नाही? तर त्यानं सांगितलं की मार्गदर्शक होणं हे एवढं सोपं नसतं. त्या टीममध्ये असलेल्या प्रत्येक सदस्याचा त्याला अभ्यास करावा लागतो आणि अशा प्रकारचं एवढं काम माझ्याने अवघड होणार नाही. या टीमला अनेक स्पर्धेमध्ये अनेक सामन्यांमध्ये जिंकून देण्याचं अवघड काम मी केले, पण या टीमला मार्गदर्शन करण्याचं काम हे त्यापेक्षा अवघड आहे, असं सुनील छेत्री या फुटबॉल प्लेयरने परवाच एका व्हायरल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर असे मान्यवर मार्गदर्शक आपल्याकडे आलेले आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनानं आणि ज्यांच्या गायडन्स ज्याला आपण म्हणतो त्या गायडन्समुळंच आज हे यश संपादन होऊ शकले. तर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घोटे सर यांना मी विनंती करतो की कृपया आपण त्या मार्गदर्शकाचा सत्कार करायचा आहे, सन्मान करायचा आहे. पहिले मार्गदर्शक आहेत आदरणीय रामेश्वरजी बेल्लाळे साहेब. हां, पहिले मार्गदर्शक आहेत आदरणीय जयपालजी बोडके साहेब आबा. तर मी शाळेच्या मुख्याध्यापकाला विनंती करतो आबाचं कौतुक करायचं आहे. टाळ्या.
चालू आहे.
हां, त्याची रेकॉर्डिंगमध्ये होत असते, नंबर येतात ना वर. हां, तर यानंतरचे दुसरे मान्यवर आहेत आदरणीय रामेश्वरजी बेल्लाळे साहेब. ते सध्या PSI आहेत. तुम्हाला माहिती आहे की पोलीस सेवेमध्ये किती मोठा ताण असतो, कामाचा एवढा व्याप असतो की पोलीसला कधी सुट्टी नसते. पोलीस हे 24 आवर्स ड्युटीवर असतात आणि साहेब PSI आहेत, त्यामुळं यांना तर 5 ते 10 म्हणजे एरियाचा चार्ज असतो. तर एवढा कामाचा व्याप असताना सुद्धा त्या कामातून वेळ काढून आपल्या गावची मुलं कबड्डी खेळली पाहिजेत, खेळाचा विकास झाला पाहिजे, खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी साहेब वेळात वेळ काढतात. तर आपल्या शाळेचे सुपरवायझर नाही आज बिरादर सरांना मी विनंती करतो की कृपया रामेश्वरजी बेल्लाळे साहेबांचा सत्कार करायचा.
यानंतरचे पुढील मान्यवर आहेत आदरणीय उदगिरे सर. मान्यवर तुम्ही असं कसं म्हणणार? तर यानंतरचे मान्यवर आदरणीय उदगिरे सर यांना विनंती, कृपया आपण आमच्या सत्काराचा स्वीकार करायचा आहे. गडवे सरांना विनंती की उदगिरे सरांचा पुष्पहाराने सत्कार करायचा आहे. यानंतरचे मान्यवर आदरणीय सुरेश बेल्लाळे, आदरणीय गुंजुटे सरांनी सुरेश बेल्लाळे सरांचा सत्कार करायचा आहे. खेळासाठी आपलं जीवन वाहून दिलेले सुरेशजी बेल्लाळे, त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी तात्या तात्या असा उल्लेख येतो. आदरणीय गणपतरावजी माने साहेब यांना ते तात्या नावाने हाक मारतात. त्यांचं हेच नाव प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर आपल्या संघाचा तरुण प्रशिक्षक निशिकांत नागपूरने, तर मी आदरणीय लवराळे सरांना विनंती करतो की कृपया आपण निशिकांतजी नागपूरने याचा पुष्पहाराने सत्कार करायचा आहे, त्याचं कौतुक करायचं आहे. तर यानंतर आपल्याला SSB टीमचा सत्कार करायचा आहे. तर मी या टीममधील सर्व सदस्यांना, सन्माननीय सदस्यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो. सर्व मुलींनी स्टेजवर यायचे.
या सर्व खेळाडू मुली.
चला या. शिवानी घोगरे, दीक्षा रायवाडे, सायली घोगरे, त्यानंतर श्रेया जाधव, प्रगती इंद्रजित घोगरे, श्रेया नरसिंग जाधव, दीक्षा माधवराव रायवाडे, स्वप्नजा श्रीसागर वाघमारे, ऋतुजा राजेंद्र बंडेवाड, स्नेहा अंतराम नायने, सुप्रिया सूर्यकांत बुधवारे, साक्षी संतोष बेल्लाळे, सोनाली जगन्नाथ जाधव, प्रतीक्षा विजय बेल्लाळे असे या सर्व विद्यार्थिनीचे नावं आहेत. या सर्वांनी स्टेजवर यायचंय. मान्यवरांना विनंती की मुली अशाच थांबतील. सर्व मान्यवरांनी समोर येऊन या मुलींना हार घालायचे. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर आदरणीय रामेश्वरजी बेल्लाळे साहेब, आदरणीय जयपालजी बोडके साहेब, सुरेशजी बेल्लाळे आणि निशिकांत नागपूरने.
कॅप्टन कोण आहे? कॅप्टन.
सगळ्यात पहिल्यांदा कॅप्टनला हार घातला जाणार आहे.
हा, टाळ्या वाजल्या पाहिजेत बघा.
या संघाची कॅप्टन कुमारी दीक्षा रायवाडे हिचा सत्कार होत आहे. ही बापूजी विद्यालयासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट.